मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, सध्या आपल्या घराचं काम चालू आहे. इकडे पाठीमागे मित्रांनो तुम्हाला दाखवतोय सध्या कुठपर्यंत काम आले ते, तर चला बघूयात. तर मित्रांनो, वरती टावरचं काम अजून बाकी आहेत आणि बाकीचं प्लस वगैरे झालेलं आहेत. साईडचे वाल देखील कंप्लीट झाले आहे बघा. आणि फरशी बसच काम आतून चालू आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडे फरशी बसाचं काम चालू आहे सध्या हॉलमध्ये आपल्या. आणि आणि मित्रांनो, इकडे किचन रूमची सध्या टाईल बसून चालू आहे. आणि इकडे बाथरूमचे देखील टाईल बसून झालेली खालची. हे बघा, इकडे टॉयलेट आहे आणि इकडे मिस्त्री आपले यांनी बसलेले मित्रांनो हे. आणि इकडे हे चालू आहे किचनची टाईल. आणि मित्रांनो, हे बघा, हे आपले पायऱ्याचे टप्पे आहेत, येऊन पडलेले आहे. आता पायऱ्याचे टप्पे आता बसवणं बाकी आहेत, आता ते चालू होऊन जाणार आहे उद्या परवा. आता तुम्हाला वरती दाखवतो मी. वरती आपलं स्टुडिओ आहे इकडे. आणि हे बघा, इथं खिडकी बाकी होती, तिची खिडकी देखील आणलेली आहे. आणि इकडे इथं ग्रेनाईट, इथं ग्रेनाईट बसून होतं ते. हा आपला यूट्यूब स्टुडिओ मित्रांनो. इथे देखील फरशी आपण आणलेली आहे. आता इथले जे ग्रेनाईट ते बसवणार आहे मिस्त्री. इकडे वाडा वरचा ओपन टेस्ट ठेवलेला आहे. आणि आता वरती दाखवतो तुम्हाला मी. आधी आपण इथून बघूया थोडासा नजारा आमच्या गावाचा तुम्हाला दाखवतो. हे बघा, वातावरण एकदम हिरवगार झालेलं आहे. आभाळ आलेलं आहे मित्रांनो. हे बघा, चला वरती बघूया. वरचं काम बाकी राहिलं वाटतं एक शेवटचं. वरचं म्हणजे टावरचं काम बाकी राहिलेलं आहे. इकडे प्लेस्टर पण झालेलं आहे. हे बघा. इकडे टावरचं काम बाकी राहिलं आहे सध्या. प्लेस्टर झालेलं आहे आउटडोअर सगळं. फक्त एवढं टावर आणि समोरची डिझाईन बाकी आहे. आणि ते सध्या गिट्टी आणणं चालू आहे त्याच्या कामासाठीच. थोडंसं आमच्या गावाचा येऊ. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं घराचं काम इथपर्यंत आलेलं आहे आता. आणि तर चला मित्रांनो, भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.